जय बिरसा, जय आदिवासी. केंद्र सरकार 150वे धरती आबा बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त धरती आबा जनभागीदारी अभियान राबवत आहे. परंतु इथं जर फोटो आपण पाहिला तर ही नेमकी जयंती कोणाची आहे? धरती आबा क्रांतीवीर बिरसा मुंडाची जयंती आहे का नरेंद्र मोदीची जयंती आहे आणि त्यानिमित्त हे अभियान राबवत आहे, हे लक्षात येईल इथं. तर अशा एका धरती आबा बिरसा मुंडा यांच्या क्रांतीवीरांच्या या ठिकाणी अपमान हा केलेला आहे. तर इथं आदिवासी उत्सव, आदिवासी गौरव वर्ष, धरती आबा जनभागीदारी अभियान असं म्हणून इथं टायटल दिलेलं आहे. पण या ठिकाणी आपण फोटो बघितला तर या ठिकाणी धरती आबा बिरसा मुंडा यांचा फोटो आहे का एवढा मोठा हा नरेंद्र मोदीचा फोटो आहे, हे लक्षात घ्या. अशा आमच्या महान क्रांतीवीरांचा या ठिकाणी केंद्र सरकारनं हे अपमान केलेला आहे. म्हणून मी केंद्र सरकारचा जाहीर निषेध या ठिकाणी बिरसा आर्मीतर्फे नोंदवतो. आणि हे जे प्रोस्पेक्ट आहे हे केंद्र सरकारनं, महाराष्ट्र सरकारनं हे तात्काळ या ठिकाणी रद्द करण्यात यावी आणि या ठिकाणी बिरसा मुंडा यांचा फोटो या ठिकाणी छापण्यात यावा, असं मी या ठिकाणी आर्या साहेब नंदुरबार जिल्ह्यात आता सध्या आहेत, तर त्यांना मी विनंती करतो. हे बघा, या ठिकाणी जयंती नेमकी कोणाची हे या ठिकाणी आम्हाला उत्तर पाहिजे आणि हे जे प्रोस्पेक्ट आहे हे तात्काळ या ठिकाणी बदलण्यात यावं, अन्यथा तीव्र आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल. कारण तुम्ही महान क्रांतीवीर धरती आबा बिरसा मुंडा यांच्या या ठिकाणी तुम्ही अपमान केलेला आहे. तुम्ही मुद्दाम दिशाभूल करण्याचा प्रयत्न करू नये आणि आदिवासी क्रांतीवीरांचा अपमान या ठिकाणी करू नये. यासाठी इथं मी या व्हिडिओ जारी करून विनंती करतो की या ठिकाणी धरती आबा बिरसा मुंडा यांचा फोटो असावा, असं दिशाभूल करून आदिवासींना फसवण्याचा प्रयत्न करू नये. इथं नेमकं जयंती कोणाची हे लक्षात घ्या. जय आदिवासी, जय बिरसा.